पशुपालक मित्रांनो नमस्कार. आज आम्ही एका अशा फॅक्टरीमध्ये आलेलो आहे की जिथं भारतामधली पहिली Unbreakable सायलेज बॅग बनत आहे. सायलेज बॅग भरल्यानंतर हिला ओढा, हिला ताना, हिला फाडायचा देखील प्रयत्न करा किंवा वरून जरी फेकून दिली तरीसुद्धा ही बॅग फाटणार नाही. सर्वात भारी गोष्ट म्हणजे ही बॅग आपण कमीत कमी 3 वेळा ही रियूज करू शकतो. ही आहे समृद्धी कंपनीची Unbreakable सायलेज बॅग आणि ही सायलेज बॅग बनवण्यासाठी त्यांना पेटेंटसुद्धा मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय तर ही बॅग भरल्यानंतर साईडला खालच्या बाजूला उचलण्यासाठी हुक पण दिलेले आहेत. हवा बंद होण्यासाठी वरच्या बाजूला टाय पण दिलेला आहे. येणाऱ्या 15 दिवसामध्ये आमच्या शेतातला मका आम्ही याच बॅगेमध्ये भरणार आहे. ही बॅग बघितल्यानंतर यांचा जो उपक्रम आहे तो खूप सुंदर आणि खूप छान वाटला, म्हणून मी हा या ठिकाणी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला या बॅगेबद्दल अधिक जाणूनच घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे.